क्रिएटिव्ह माइंड स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्तांत. नाशिक येथील क्रिएटिव्ह माइंड स्कूलमध्ये 77वा भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि देशप्रेमी वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचे शानदार आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे ध्वजारोहणाचा सोहळा. नाशिक स्टार न्यूज चॅनलचे संपादक श्री विलास सूर्यवंशी, युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम आणि समाजसेविका धनश्री गायधनी हे ध्वजारोहणाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते तिरंगा फडकवून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी अत्यंत उत्साहात देशभक्तीपर नृत्ये सादर केली होती आणि ओघवत्या शैलीत भाषणे देऊन उपस्थितांची त्यांनी मने जिंकली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून दिले. या सोहळ्याप्रसंगी कविता गुरव, पूजा वानखेडे, आशा दिवे, सोनाली गेडाम आणि पौर्णिमा शर्मा यांची देखील उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका मनीषा जोंधळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी.